रामकृष्ण हरी. मित्रांनो, तुका म्हणे या तुकाराम महाराजांच्या अभंगाच्या निरूपणातला 25वा अभंग आज आपण पाहणार आहोत. खूप लयबद्ध आहे, लोकप्रिय अभंग आहे. विठ्ठल गीती गावा, विठ्ठल चित्ती घ्यावा, विठ्ठल उभा पहावा विटेवरी. अनाथांचा बंधू विठ्ठल कृपा सिंधू, तोडी भवबंधू यमपाश. तोची शरणांगता विठ्ठल मुक्तिदाता, विठ्ठल या संता समागमे. विठ्ठल गुणनिधी विठ्ठल सर्वसिद्धी, लागती समाधी विठ्ठल नामे. विठ्ठलाचे नाम घेता झाले सुख, गोडावले मुख तुका म्हणे. 5 ओव्यांचा अभंग आहे. याचा सरळ अर्थ आधी तुम्हाला समजून सांगतो की तुकाराम महाराज सांगतात की विठ्ठल गाण्यामध्ये गावा, विठ्ठलाचं मनामध्ये ध्यान करावं आणि विठ्ठल उभा असलेला डोळ्यांनी सदैव पाहावा. विठ्ठल हा अनाथांचा बंधू आहे. विठ्ठल हा कृपेचा सागर आहे. तो संसार बंधन आणि यमपाश तोडतो. विठ्ठल हा शरण आलेल्या लोकांना मुक्ती देतो. विठ्ठल नेहमी संतसंगतीनेच भेटतो. विठ्ठल हा गुणांचा ठेवा आहे. सर्व प्रकारची सिद्धी म्हणजे विठ्ठलच आहे. विठ्ठलाच्या नामस्मरणाने मला समाधी लागेल. तुकाराम महाराज शेवटच्या याच्यात म्हणतात की विठ्ठलाचे नामस्मरण केल्याने मला सुख लाभते आणि माझे मुख नामस्मरणाने गोड होते. अतिशय अवीट गोडी म्हणजे गाताना तुम्ही हे अभंग बऱ्याच वेळा ऐकला असेल, बरंच म्हणजे महिलांनी गायलेला आहे, पुरुषांनी गायलेला आहे, कारण तो अभंगच खूप सुंदर आहे. विठ्ठल भक्तीचा महिमा सांगणारा हा अभंग आहे, अतिशय लोकप्रिय आहे. विठ्ठलाची भक्ती करायची म्हणजे फक्त पूजा अर्चा करायची, विठ्ठलाचं सदैव नाम घेतलं पाहिजे, तो चित्तातही हवा, तर विठ्ठलाची गोडी समजा. आपल्याला काय होतं की आपण पूजा करतो पण चित्तामध्ये विठ्ठल नसतो, मुखाने नामस्मरण करतो पण चित्तामध्ये विठ्ठल नसतो. म्हणून तुकाराम महाराज आवर्जून सांगतात की विठ्ठल तुमच्या चित्तामध्ये म्हणजे मनामध्ये हवा. मनामध्ये जर भाव असेल, देवाबद्दल प्रेम असेल तर सगळी पूजा अर्चा ही देवाला पावते, नाही तर तसे ते काय फक्त क्रियाकर्म झाल्यासारखं होतं.
तुकाराम महाराज सांगतात, एक चित्ताने ध्यानीमनी विठ्ठल ठेवला तर उभा असलेला विठ्ठल कोणत्याही ठिकाणी तुम्हाला नक्कीच दिसेल. विठ्ठल हा चराचरात भरलेला आहे, फक्त भक्तिभाव हवा. तो कमरेवर हात ठेवलेला, विटावर उभा असलेला विठ्ठल मंदिराचं दर्शन देतो असं नाही, तर तो रानावनामध्ये सुद्धा तुम्ही जिथं बसलेला असेल तिथं तुम्हाला दर्शन देईल. कारण विठ्ठल हा अनाथ गरीब दुबळ्यांचा आश्रयदाता आहे, त्यांचा बंधू आहे, अतिशय दयाळू आहे, कृपेचा सागर आहे. त्याची भक्ती करणाऱ्याला तो यमपाशातून मुक्त करतो. तर तुकाराम महाराजांनी असं वर्णन सगळं केलेलं आहे. आता आपल्याला याच्यातून बोध काय घ्यायचं हे तर सगळ्यांना समजतं, विठ्ठल सगळं आहे. की आपल्याला विठ्ठल दर्शन हवं असेल, विठ्ठल आपल्या पाठीमागं उभा राहावा असं वाटत असेल, विठ्ठलाची अनुभूती यावी असं वाटत असेल, तर आपल्याला मनामध्ये विठ्ठल हवा. म्हणजे मनामध्ये विठ्ठल असेल की आपण गाताना विठ्ठलाचंच गातो, पाहताना विठ्ठलच पाहतो, ऐकताना कानात विठ्ठलाचंच ऐकतो. जेवायला बसायचं तर विठ्ठलाची आठवण येते, झोपायला गेले तर विठ्ठलाची आठवण येते. त्याला म्हणायचं भक्तिभाव. सकाळी एकदा पूजा केली, फुलं वाहिले म्हणजे झाला दिवसभरात, असं नाही आहे. तुम्हाला मनामध्ये सदैव परमेश्वर दिसला, सदैव त्याची आठवण राहिली की परमेश्वर आपल्या पाठीमागं सदैव उभा राहतो. तुकाराम महाराज एका अभंगात सांगतात ते, माय बापे सांभाळती लोभा कारणे पाळती. जे आई वडील सुद्धा मुलांचा सांभाळ काय करतात, तर त्याच्या पाठीमागे त्यांचा लोभ असतो की म्हातारपणी हा पोरगं आम्हाला सांभाळेल. तैसा नो हे देव रायो याचा कृपाळू स्वभाव. पण देवाचं तसं नाही, तो कृपाळू आहे, तो कोणती अपेक्षा न ठेवता तुमचा सांभाळ करतो. मनासारखे न होता बाळकाशी मारी मात. मनाच्या विरुद्ध वागला तर आईसुद्धा मुलाला मारते. तुका म्हणे सांगू किती बाप लेकाशी मारते. वडीलसुद्धा काय करतात, मुलगा मनासारखे वाढले की मारतात. तुकाराम महाराज सांगतात ते, पण तसं भगवंत करत नाही. म्हणजे आई वडिलांपेक्षा सुद्धा भगवंत आपल्याला जास्त प्रिय आहे, भगवंत आपल्यावर जास्त प्रेम करतो असं त्यांना तुकाराम महाराजांना सांगायचं. मनापासून हाक मारणाऱ्या भक्ताला विठ्ठल लगेच ओ देतो आणि मदतीला धावून जातो. शरण येणाऱ्या भक्ताला तो सर्व पापातून मुक्त करतो, मोक्षप्राप्ती देतो. असा हा विठ्ठल केवळ देवसंगतानेच भेटतो.
आता आपल्याला विठ्ठल भेटायचं, मग आपण पूजा अर्चा चालू केली तर आपल्याला मार्गदर्शन नसतं ना. कोणती गोष्ट करताना आपल्याला गुरु असावा लागतो, नाही का? ज्या घरामध्ये आईवडील शिक्षक आहेत त्यांचीसुद्धा मुलं दुसऱ्या वर्गातच घालतात, कारण आईने शिकवले, वडिलांनी शिकवले तरी गुरु असणं गरजेचं असतं. जेव्हा तो माणूस दुसरा शिकवतो तेव्हाच त्याला ते ज्ञान प्राप्त होतं. अगदी भगवान, आपण कृष्णाचं जरी उदाहरण घेतलं की ते स्वतः भगवंत आहेत, प्रभू रामचंद्र भगवंताचा अवतार होते, पण त्यांनी गुरुकडं शिक्षणाला ते गेले. प्रभू रामचंद्र वसिष्ठ मुनीकडे गेले, श्रीकृष्ण भगवान सांदीपनी ऋषींकडे गेले, तिथं ते सगळ्या विद्या शिकल्या. का बरं ते सगळ्या विद्येचे दाते तेच होते. पण मनुष्य जन्माला आल्यानंतर जे रीतसर कार्य करायचं तर त्याच्यामध्ये सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. त्याच्यामुळे त्यांनीसुद्धा गुरु करून शिक्षण घेतलं. तसं आपल्याला आता भक्ती शिकायची तर आपल्याला गुरु असणं आवश्यक आहे. मग ज्याच्यामध्ये चांगलं पारंगत आहे, ज्याची भक्ती पोचलेली आहे, गुरु म्हणजे भगवे कपडे घातलेलेच गुरु पाहिजे असं नाही, की तो नेहमी भक्ती करतो, श्रद्धाळू आहे, प्रवचन करतो, अशा माणसाला शरण जावं की गुरुजी मला सांगावं मी रोज काय करू, त्याच्याकडून एखादा मंत्र घ्या, तुम्ही कोणता मंत्र म्हणता, मी कोणता मंत्र म्हणू. साध्या संसारी माणसाला सुद्धा गुरु करण्याला काहीच हरकत नाही. भगव्या ड्रेसातले गुरु करून फसण्यापेक्षा संसार करणाऱ्या एखाद्या माणसाला मनोमन गुरु मानलं तरी ते जास्त फायदेशीर राहतं, तो निदान फसवत तरी नाही. एकनाथ महाराज सांगतात, हरिप्राप्तीशी उपाय धरावे संतांचे ते पाय. परमेश्वराची प्राप्ती पाहिजे असेल तर काय, संतांचे पाय धरा. तेने साधती साधने तुटती भवाची बंधन. मग ते आपल्याला साधन सांगतात आणि मग आपल्या या संसाराचा भवबंधन जे आहे म्हणजे काय, संसारातला हवा आपला जो जीव अडकलेला असतो तो हळूहळू कमी होतो. संताविन प्राप्ती नाही ऐसे वेद देती ग्वाही, एका जनार्दनी संत पूर्ण करती मनोरथ. एकनाथ महाराज देवप्राप्तीसाठी संताला शरण जाणं हाच एक मार्ग आपल्याला आहे असं सांगतात. आता परमेश्वराला सर्व अहंकार अभिमान सोडला आणि शरण गेलं तरच भगवंत पावतो. अहंकार धरून जर तुम्ही देवाच्या दर्शनाला गेला तर परमेश्वर कधी पावत नाही. मग तुम्ही विठ्ठल मंदिरात जा किंवा कोल्हापूरला मध्ये जा, मग कोणतरी आमदार, खासदार, क्लास 1 अधिकारी येतात, मग ते चला चला बाजू सरकार साहेब आहे.
अशा लोकांनी किती मोठे असा तुम्ही लाईनीमध्येच आलं पाहिजे. सामान्य भक्तासारखं या. मी कोणीतरी मोठा आहे त्या मंदिरातल्या लोकांना दाखवायची काही गरज नाही. तुम्ही देवासमोर चाललात, देवाला दाखवता का मी मोठा आहे, मी अधिकारी आहे, मी मंत्री आहे? देव तुम्हाला दर्शनसुद्धा देणार नाही. आपण मतदानाला सुद्धा गेल्यानंतर तुम्ही पाहिलं तर जे मनाने मोठे माणसं ती लाईनीत उभे राहतात. काही खतरोड लोक असतात ते लगेच सांगतात त्यांच्या संरक्षणाची बाब चालेल, यांना पहिले जाऊ द्या. लोक म्हणतात जा बाबा, पहिली कटकट तुझी संपवून टाक. पण जे सज्जन माणसं असतात ते लाईनीमध्ये उभे राहतात. ते कधी म्हणत नाही मला पुढं जाऊ द्या म्हणून. तसं मंदिरात गेल्यानंतर सुद्धा लाईनीमध्ये जावं, भगवंताचं दर्शन घ्यावं. देवाला लक्षात येतं एवढ्या मोठ्या याच्यात तो 2 मिनटात दर्शन होतं. तुमचा भाव पाहून तो तुमच्या हृदयामध्ये उतरतो. भगवंत सांगतात ते सर्व धर्म परित्यज्य मामेकम शरणम व्रज अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्ष इच्छामि मा शुचः. सर्व धर्म सोडून तू मला एकट्याला शरण ये. सगळे धर्म म्हणजे काय? हिंदू, मुसलमान, ख्रिश्चन असे धर्म म्हणजे कर्तव्य. तुमचे जे काही सगळे कर्म आहे ते सगळे सोड आणि तू काय कर, मला शरण ये, म्हणजे मी तुला सगळ्या पापांपासून मुक्त करेन. तू काळजी करू नको ना की माझं कर्तव्य कसं काय मी पार पाडणार, कसं काय माझा संसार होणार. तू भगवंताला शरण जा, सगळ्या गोष्टी आपोआप व्यवस्थित होतात. आता शरण जाण्यासाठी परमेश्वर हाच एक सगळ्यात चांगला सोपा मार्ग आहे. कारण शरण कोणाला जावं की जो आपलं रक्षण करू शकतो, नाही का? तर भिकाऱ्याने भिकाऱ्याला भिक्षा मागितली तर तो काय देणार? ज्याच्या हातामध्ये काही नाही अशा माणसाला शरण जाऊन आपल्याला काय मिळणार आहे, नाही का? तर आपण भगवंताला शरण गेलं की आपल्याला सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. तुकाराम महाराज सांगतात ते नामस्मरणाने मला समाधी अवस्थेचे सुख मिळाले. आता समाधी लागणं ही काही सोपी गोष्ट नाही. समाधी <coughs> लागण्यासाठी विकारांचा त्याग करावा लागतो, अभिमानाचा त्याग करावा लागतो, अहंकाराचा त्याग करावा लागतो, मन स्थिर करावं लागतं. तुम्ही जर पाहिलं, तुम्ही डोळे मिटून बसा, तुम्ही देवाचं नाव घ्यायला लागले तरी तुम्हाला जुनी एखादी गोष्ट आठवते, मन तिकडे पळतं. तर प्रत्येकाची गोष्ट असं काही नाही की जे संत झाले त्यांनासुद्धा सुरुवातीला हाच त्रास झाला. मन हे चंचल आहे, त्याला स्थिर करायला मग गुरुचंच मार्गदर्शन लागतं. कसं मन स्थिर करायचं हे गुरु आपल्याला समजून सांगतो.
हळूहळू हळू होतो, कोणती गोष्ट एकदम होत नाही. <coughs> म्हणजे हळूहळू तुम्हाला समाधी अवस्थेचा आनंद घ्यायचा असेल <coughs> तर हळूहळू तुम्हाला ती प्रगती करता येते. चित्त पावले आनंदा सुख समाधीते सदा, म्हणता गोविंदा वेळोवेळा वाचीस. तुकाराम महाराजांनी त्याचं उत्तर दिलेलं. काय सांगितलं? चित्त पावले आनंदा सुख समाधीते सदा. समाधी सुखाचा आनंद मला मिळाला. कसा मिळाला? म्हणता गोविंदा वेळोवेळा वाचीस. मुखातून मी सारखं गोविंद गोविंद शब्द उच्चारले म्हणून मला हे समाधी सुख लाभलं. म्हणजे तुम्ही सुद्धा जेव्हा रोज सारखं रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण, काय तुम्हाला एक उदाहरण सांगितलं, ओम नमो भगवते वासुदेवा, ओम नमः शिवाय म्हणा, काय तुम्हाला जे आवडेल त्या देवाचं नाव घ्या. देवाला कोणत्या नावाने हाक मारले तरी देव पावतो. तर जिभेला सवय होते, जिभेची सवयीने हृदयामध्ये ते नाव उतरतं आणि हृदयामध्ये त्याचं नामस्मरण चालू की भगवंत हृदयामध्ये आपलं प्रकट होतं. आपण डोळे मिटतो आणि आपल्याला हृदयामधला तो भगवंत दिसतो, क्षणभर दिसतो. तो इतका आनंद होतो, इतकं हृदय आनंदाने भरून जातं की हा अनुभव त्याचा त्यांनीच घ्यायला शकतो. शेवटच्या कडव्यामध्ये भगवंत सांगतात की विठ्ठलाचे नाव घेतल्याने मला अतिशय सुख वाटले आणि माझे तोंड गोड झाले. आता परमेश्वराच्या नामस्मरणाने सुखप्राप्ती होते हे तर प्रत्येक संत सांगतात, नाही का? पण नामदेव महाराज सुद्धा याच्या बाबतीत काय सांगतात ते बा, सुखाचे हे सुख श्री हरिमुख. सगळ्या सुखातलं सुख काय तर श्री हरीचं मुख आहे, भगवंताचं मुख आहे. पाहता ही भूक तहान गेली. भगवंताकडे पाहिल्यावर तहान भूक हरपली. भेटली भेटली विठाई माऊली, वासना निवाली जीवातल. चंद्राशी चकोर मेघाशी मयूर, वाटे तैसा भर आनंदाचा. नामा म्हणे पाप ताप आणि दुःख गेले झाले सुख बोल. आपल्याला सुद्धा परमेश्वराचं मूर्ती कधी पाहिल असं झालं पाहिजे. म्हणजे ओढ जी आहे नाही का, ती वाटली पाहिजे. ती ओढ आपल्याला निर्माण झाली की आपल्याला परमेश्वर दिसायला सुरुवात होते. म्हणून आपण सुद्धा या अपार सुखाचा आनंद घेऊ शकतो, नामस्मरणाचा आनंद घेऊ शकतो, समाधी सुखाचा आनंद घेऊ शकतो. फक्त भगवंताविषयी ओढ हवी, भगवंताबद्दल आपल्या मनामध्ये प्रेम हवं, तर तुम्हाला सुद्धा या गोष्टीचा आनंद घेता येईल. तर आज आपण इथं थांबूया. सगळ्यांचे आशीर्वाद मला लाभू द्या. रामकृष्ण हरी.